आता एक मोठी बातमी. नाशिकमधल्या इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गणेश जगताप उर्फ बडे बाबा या भोंदू बाबावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका महिलेची 50 लाख रुपयांची फसवणूक करत कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप या बाबावर आहे. याशिवाय महिलेचं शारीरिक शोषण करण्याचा आरोप देखील या भोंदू बाबावर आहे. या भोंदू बाबा संदर्भात इंदिरानगर पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे आणि या भोंदू बाबाला अटक करण्यासाठी पोलिसांनी काही पथकं देखील त्याच्या मागावर पाठवलेली आहेत. पोलिसांकडून या भोंदू बाबाचा शोध सुरू असताना इतर काही तक्रारी असतील तर त्या देखील पोलिसांना द्यावेत असं आवाहन इंदिरानगर पोलिसांनी केलंय.
यातील पीडित महिला यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की तिच्या पतीला दारूचे व्यसन होते आणि दारूचे व्यसन सोडवण्याकरता यातील आरोपित नामे गणेश जयराम जगताप हा दारू सोडवून देतो या बांधून तिच्याकडे गेलेली होती आणि त्यावेळेस तिची ओळख झालेली होती. गेले 14 वर्षापासून सदर महिला गणेश जयराम जगताप या बंधुबाबाकडे राहत होती आणि त्याने तिचं वेळोवेळी शारीरिक शोषण केलेलं आहे. अशा प्रकारची तक्रार दिल्याने आमच्याकडे गुन्हा नोंद केलेला आहे.
पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं हरवलेले आणि चोरीला गेलेले 16,25,000 रुपये किमतीचे एकूण 101 मोबाईल फोन मूळ मालकांना परत केले. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी हे मोबाईल हस्तगत केले होते. शहापूर तालुक्यातील आवरे गावात आढळलेल्या 10 फूट लांब अजगराला सर्पमित्रानं जीवनदान देत सुरक्षित ठिकाणी सोडलं. यावेळी अजगर पाहण्यासाठी आवरे गावातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर येथील शेत शिवारात सापडलेल्या बिबट्यांच्या 2 पिल्लांना वनविभागानं नागपूरला रवाना केलंय. मादी बिबट्यानं 22 दिवसांच्या पिल्लांचा स्वीकार न केल्यामुळे वनविभागानं हा निर्णय घेतलाय. वन्य प्राण्यांच्या हल्ल्याने होणारं पीक नुकसान आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कव्हर केलं जाणार आहे. हे नुकसान 2026च्या खरीप हंगामापासून मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे भात पिकं पाण्याखाली गेल्यास झालेलं नुकसानही विमा योजनेअंतर्गत कव्हर केलं जाईल. सांगलीतल्या कृष्णा नदीवरील ऐतिहासिक आयर्विन पुलाचा 97वा वाढदिवस साजरा करण्यात आला. पुलावरून रांगोळी काढून दिवे लावून केक कापत वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. अभिनेते प्रवीण तरडेंनी मिरजमधील महात्मा गांधी पोलीस ठाण्याला भेट देत नशेखोरी विरोधात केलेल्या कारवाईबद्दल पोलिसांचं कौतुक केलं. यावेळी प्रवीण तरडेंनी तरुणाईला व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश दिला.
बिबट्यांच्या वाढत्या मानवावरील हल्ल्यांची समस्या राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडावा असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेत. तसंच बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या स्केड्यूल 1 आणि मधून वगळून स्केड्यूल 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्तावही सादर करा असं ते म्हटले. एक मोठी बातमी, आगामी BMC निवडणुकीमध्ये युतीची संभाव्य चर्चा सुरू करण्यासाठी मुंबई काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवार यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. आगामी BMC निवडणुकीसाठी युतीची संभाव्य चर्चा सुरू करण्यासाठी मुंबई काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता.
आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आपण बघतोय की काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ हे शरद पवार यांची भेट घेणार आहे. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याकरता कोणती अडचण नसल्याची भूमिका अंतर्गत बैठकांमधून काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलेली होती आणि त्याकरता ती महत्वाची भेट आज सिल्वर ओकवरती शरद पवार यांच्यासोबत होणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनसे आणि शिवसेना एकत्र येत असताना काँग्रेसनं काहीसं अंतर शिवसेनेपासून ठेवलेलं आहे. त्या विरुद्ध जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीसोबत जुळवून घेणं, वंचित सोबत जुळवून घेणं आम्हाला सहज शक्य असल्याची भूमिका काँग्रेसच्या नेत्यांकडून घेतली जाते आणि त्यामुळे आज काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ वर्षा गायकवाड, अमीन पटेल, अस्लम शेख असे महत्वाचे नेते हे सिल्वर ओकवर जाऊन शरद पवार यांच्यासोबत चर्चा करणार. यातूनच महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला डावलून काँग्रेस पुढे जात आहे का अशा चर्चांना सुद्धा आता उधाण आले.
बरं सुस्मिता, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. पुढची एक मोठी बातमी, राज्यामध्ये चर्चेत आलेली अनगर नगरपंचायत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. कडेकोट बंदोबस्त आणि शस्त्रधारी पोलिसांचा बंदोबस्त घेऊन उज्ज्वला थिटे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीचा अर्ज भरला होता, पण उज्ज्वला थिटे यांचा अर्ज छाननी बाद झालेला आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली. सूचक यांची सही नाही असा आक्षेप विरोधकांनी घेतला होता. निवडणूक अधिकाऱ्यांनी हा आक्षेप ग्राह्य धरून त्यांचा अर्ज बाद ठरवलेला आहे.
मी माझ्या वकिलाकडून 3-4 वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तर ते सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला, का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.
तिकडे सोलापूरमध्ये नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीचा आखाडा चांगलाच तापलाय. अनगर पंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर भाजपचे नेते राजन पाटील यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. अनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याचा दावा करत भाजपच्या राजन पाटील आणि त्यांचे पुत्र अजिंक्य राणा आणि बाळराजे पाटील यांनी तुफान जल्लोष केला. दरम्यान आता त्यामुळे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यास भाजप उमेदवार आणि राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून येण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा बातम्या पाहणार आहोत वेगवान स्वरूपात. बिहारचे मुख्य आता एक मोठी बातमी, मनसे आणि उबाठामध्ये जागा वाटपाच्या बोलणीला आजपासून सुरुवात होणार आहे. मनसेकडून 100 ते 125 जागांची मागणी केली जाणार आहे, तर काही जागांवर मनसेकडून आग्रही भूमिका घेतली जाणार आहे. वरळी, माहीम यासारख्या अनुकूल जागांवर 50-50च्या फॉर्म्युल्याची मागणी करणार असल्याचं कळतंय. मनसेकडून बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई तर उबाठाकडून अनिल परब, वरुण सरदेसाई जागा वाटपाची चर्चा करणार आहेत.